नमस्कार, Swaras Artमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघूयात पारंपरिक पद्धतीचे अतिशय चविष्ट, मऊ आणि लुसलुशीत असे वाटल्या डाळीच्या लाडूंची रेसिपी. हे लाडू मोतीचूरच्या लाडू एवढेच चविष्ट लागतात, अगदी सारखीच चव मोतीचूरच्या लाडूची आणि ह्या वाटल्या डाळीच्या लाडूंची असते. पण यासाठी आपल्याला कुठलंही तळण करायचं नाही. एका वेगळ्या सोप्या पद्धतीने आज आपण हे लाडू बघूया. चला तर मग बघूयात आता याची कृती. वाटल्या डाळीचे लाडू बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला लागणार आहे एक कप चणा डाळ. ही वजनी मोजली तर बरोबर पाव किलो चणा डाळ आहे. आज मी तुम्हाला पाव किलो डाळीचे लाडू बनवून दाखवणार आहे. तुमच्या आवश्यकतेनुसार हे प्रमाण तुम्ही कमी अधिक करू शकता. ही पाव किलो म्हणजेच एक कप चणा डाळ मी चार ते पाच तासासाठी भिजत ठेवली होती. पाण्यामध्ये डाळ भिजल्यामुळे ती छान फुलली आहे. आता चाळणीवर आपण ही डाळ निथळून घेऊ. हे बघा, हे डाळीतील पाणी मी निथळवून घेतलं. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये ही डाळ आपल्याला वाटून घ्यायची आहे. शक्यतो पाणी न घालताच वाटा, पण आवश्यकता असेल तर थोडंसं पाणी घालून ही डाळ वाटून घेऊ. हे बघा, थोडं पाणी घालून ही डाळ मी अगदी एकसारखी वाटून घेतली आहे. अगदी खूप बारीक फाईन नाही, अशी किंचित रवाळ आपल्याला ही ठेवायची आहे. पण सर्व डाळ नीट वाटली जायला हवी, त्यामुळे चमच्यानी वर खाली करत ही डाळ वाटून घ्या. आता ही डाळ आपण एका डब्यामध्ये काढून घेऊ. आपण या डब्याला थोडं तूप लावून घेऊया. खूप चविष्ट लागतात हे वाटल्या डाळीचे लाडू, अगदी मोतीचूरच्या लाडूसारखेच, पण तळण करायची गरज नाही, कमी तुपामध्ये बनतात. आता या डब्यामध्ये ही वाटलेली डाळ आपल्याला काढायची आहे. आता या डब्यामध्ये ही डाळ आपण एकसारखी पसरवून घेऊया. कुकरमध्ये मी पाणी गरम करायला ठेवलं आहे, त्यामध्ये आता आपल्याला हा डाळीचा डबा ठेवायचा आहे आणि डब्याचं झाकण घट्ट बंद करून घेऊ. यामध्ये वाफ पडायला नको. कुकरचं झाकण देखील बंद करून घेऊया आणि मध्यम आचेवर बरोबर चार शिट्या ह्याला काढायच्या आहेत. चार शिट्या झाल्यानंतर कुकर आपल्याला पूर्णपणे गार करून घ्यायचा आहे. नंतर पुढची प्रोसेस बघूया. तुम्ही बघू शकता ही वाटलेली डाळ किती मस्त शिजली आहे. हे बघा, आता आपण ही कापून घेऊया. याचे आपल्याला असे चार तुकडे करून घ्यायचे आहे.
या पद्धतीने इथे अशी जाड छिद्रांची मी ही किसणी घेतली आहे. या किसणीवर आता आपल्याला ही शिजलेली डाळ किसून घ्यायची आहे. आजी पणजीच्या काळामध्ये कुकर नव्हते, त्यामुळे त्या चाळणीवर ही डाळ वाफवून मग त्याचे लाडू बनवायच्या, पण कुकरमुळे आता हे अगदी सोपं झालं आहे. बघा या पद्धतीने ही पूर्ण वाटलेली डाळ मी किसून घेतली. बघा किती छान याचा किस झाला आहे, अगदी हलकी आणि मोकळी झाली आहे. आता आपल्याला यामध्ये वन थर्ड कप साजूक तूप घालायचं आहे. हे एम एल मध्ये मोजलं तर पंच्याऐंशी एम एल तूप आहे. आता अगदी वीस ते पंचवीस मिनिटांसाठी डाळ छान खमंग भाजून घेऊ. ही डाळ भाजताना घाई करू नका, तुम्ही ही जेवढी व्यवस्थित भाजाल लाडूची चव तेवढीच छान येईल. अप्रतिम अशी रेसिपी आहे. तुम्ही बघू शकता हे हळूहळू मस्त रवाळ व्हायला लागलं आहे. अजूनही हे पूर्णपणे भाजलं गेलं नाही, अजून काही वेळासाठी आपल्याला हे भाजायचं आहे. तुम्ही बघू शकता ही डाळ किती मस्त परतल्या गेली. याचा रंग देखील छान हलका तांबूस झाला आणि छान रवाळ अशी ही डाळ झाली आहे. या जाड बुडाच्या कढईमध्ये मध्यम ते मंद आचेवर डाळ परतण्यासाठी मला साधारण पंचवीस ते सत्तावीस मिनिट लागले आहे. आता आपण गॅस बंद करू आणि कढई खाली उतरवून घेऊया. इथे मी ही डाळ खाली काढून घेतली. आता ही डाळ गरम आहे तेव्हाच यामध्ये काजू घालूया. दहा ते पंधरा काजू घातले आहे आणि पंधरा वीस बेदाणे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये ड्रायफ्रुट्स घालू शकता. आणि ह्या गरम डाळीसोबतच हे आपल्याला मिक्स करायचं आहे. कढई अजूनही खूप गरम आहे, त्यामुळे मध्ये मध्ये हे या प्रकारे खालीवर करत राहा, म्हणजे खाली करपणार नाही. लाडूसाठी पाक बनवून घेऊ. त्यासाठी एका भांड्यामध्ये एक कप साखर घालणार आहे. एक कप डाळीसाठी एक कप साखर जेवढेच तेवढी घेतली आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता, पण जेवढेच तेवढी घातली म्हणजे चव चांगली येते. यामध्ये अर्धा कप पाणी घालूया, म्हणजेच एकशे पंचवीस एम एल पाणी घातलं आहे. चिमूटभर केशर. आता आपण ह्याचा एक तारीपेक्षा थोडा घट्ट पाक करून घेऊ. तुम्ही बघू शकता ही साखर यामध्ये पूर्णपणे विरघळली. आता आपण एक वेळा पाक चेक करूया.
हे बघा, ह्यामध्ये हा असा पसरतो आहे पाक, असा पसरायला नको. दाखवते मी तुम्हाला. बघा, एक तार फक्त असा थोडासा उठतो आहे, मोठा तार याचा उठत नाही, त्यामुळे पाक अजून थोडा शिजायला हवा. पाक चेक करूया. हे बघा, थोडा थंड होऊन देऊ. तुम्ही बघू शकता माझ्या बोटाकडे छान उंच असा तार उठतो आहे. हे बघा, दाखवते मी तुम्हाला, चिकट असा उंच तार उठतो आहे. आता आपण गॅस बंद करूया. पाक तयार झाला आहे. फार देखील शिजवू नका, नाहीतर लाडू गार झाले की खूप कोरडे होतात. आता सर्वात शेवटी आपल्याला ह्या पाकामध्ये एक टेबलस्पून साजूक तूप घालायचं आहे. ह्या पाकामध्ये थोडंसं तूप घातलं की लाडूची चव खूपच मस्त येते, टेक्स्चर देखील खूप छान येतं. आता आपण हा पाक या बेसनाच्या मिश्रणामध्ये ओतून घेऊया. अर्धा टीस्पून वेलची पूड घालू आणि हे मिश्रण नीट मिक्स करून घेऊया. आता लाडूचं हे मिश्रण पूर्णपणे गार होण्यासाठी आणि हा पाक यामध्ये मुरण्यासाठी आपण बाजूला ठेवून देऊ. हे गार झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. तुम्ही बघू शकता पाक अगदी व्यवस्थित मुरला आणि हे मिश्रण किती छान फुललं आहे. साधारण तीन ते चार तास लागले मला हे लाडूचं मिश्रण मुरण्यासाठी. आपल्याला ह्याच प्रकारचं हे हवं आहे. आता हे लाडू बनण्यासाठी अगदी योग्य आहे. आता आपण ह्याचे लाडू वळून घेऊ. हलक्या हलक्या हाताने लाडू वळा, म्हणजे टेक्स्चर खूप छान येतं. सजावटीसाठी वर पिस्त्याचे काप लावूया. बघा याचं टेक्स्चर तुम्हाला जवळून दाखवते. असे सर्व लाडू मी आता वळून घेते. अतिशय चविष्ट जिभेवर विरघळणारे असे वाटल्या डाळीचे लाडू तयार आहे. हे बघा तुम्ही ह्याचं टेक्स्चर आहे ना, अगदी मोतीचूर लाडू सारखंच, पण न तळता आपण कुकरमध्ये हे बनवले आहे. तुम्हाला आतमध्ये लाडू फोडून दाखवते. बघा किती सॉफ्ट आणि ज्युसी झाले आहे.
या प्रकारे लाडू तुम्ही नक्की करून बघा. हे पाकाचे लाडू आहे, त्यामुळे पाच ते सहा दिवसामध्ये संपवा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला जरूर जरूर कळवा. आजची रेसिपी आवडल्यास रेसिपीला जास्तीत जास्त लाईक करायला व शेअर करायला विसरू नका. माझ्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. अशीच एक छानशी रेसिपी घेऊन भेटूया Swaras Artच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत चवीने खा आणि निरोगी राहा.